प्रत्येक भावानं आपल्या बहिणीला सांगायचं की बाई, वेळोवेळी तुझ्यावर कोण अत्याचार करायला आलं, बलात्कार करायला आलं किंवा तुझ्यावर अन्याय करायला आलं तर प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीशी उभा नसणार आहे. म्हणून सांगतो की जर तुझ्यावर असे अत्याचार बलात्कार करायला जर हात पुढं आले तर ते हात तिथंच मोड, एखाद्याचा जीव तिथंच घे. पुढं जी काय घडेल ना त्याच्यासाठी हा तुझा भाऊ खंबीर आहे पुढचं निस्तरायला. पण त्यावेळेला तुझ्यावर अत्याचार करणारे हात पुढं आलेस मात्र त्यावेळेला तू तुझा जीव वाचव, कारण त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी उभा नसणार आहे. नंतर घडलेल्या प्रकाराला मी हा तुझा भाऊ खंबीर आहे. आणि आजकाल पुरीला काय होतंय, बाई गपचूप कॉलेजला जाऊन खाली मान घालून घरी ये. पुरीला असं नका सांगू. डायरेक्ट तुमच्याकडं वाईट नजरेनं जर कोण बघत असेल तर त्या नजरेला नजर भिडण्याची ताकद ठेवा. आणि जर तुम्हाला वाटलं की ती वाईट नजर आहे तर डोळे उपसून बाहेर काढायची ताकद ठेवा. तोपर्यंत तुमच्यावरचे अत्याचार कमी होणार नाहीत. नाहीतर काय होते, पुरी खालीमान घालून येणं, खालीमान घालून चालणं, मग लगेच समोरच्याला वाटतं की अरे ही पोरगी आप कमजोर आहे, हिच्यावर आपण आज्ञा अन्याय करू शकतो, अत्याचार करू शकतो. म्हणून मी आधी काय सांगितलं की खेडेगावाकडं बघा, खेडेगावाकडं बलात्कार हा प्रकार खूप कमी आहे. का तर माहिती आहे की अरे ही शेतात काम करणारी आहे आणि हिच्या नादाला लागलं तर इळ्यानं कोयत्यानंच नरडं छापल्याशिवाय राहणार नाही, म्हणून भीतात, घडत नाही. आणि कदाचित शिकलेले कमी आहेत.